प्रेक्षक हो नमस्कार. Marathi All Update आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. करा या मंत्राचा जाप, अदृश्य शक्ती ताबडतोब तुम्हाला धन प्राप्त करून देईल. मित्रांनो, असं म्हणतात की आपल्या आजूबाजूला बऱ्याच चमत्कारिक शक्ती असतात. जर आपल्याला त्या शक्तींना जागृत करता आलं तर आपण बरेच आपल्या आयुष्यातील फायदे व इच्छापूर्ती करून घेऊ शकतो. तंत्रमंत्रशास्त्रामध्ये, ज्योतिषशास्त्रामध्ये, विविध विद्येमध्ये या अदृश्य शक्तींचा उल्लेख केला गेलेला आहे. तर आजच्या भागामध्ये आपण या अदृश्य शक्तीद्वारे धनप्राप्ती ताबडतोब कशी करता येईल ते बघणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येकजण धनप्राप्तीसाठी धडपडत असतो, कारण प्रत्येकाला आपल्या आयुष्यामध्ये सुखी, समाधानी किंबहुना एक मॉडर्न लाईफस्टाईल जगण्याची इच्छा असते आणि ती इच्छा ही केवळ पैसाच पूर्ण करू शकतो. त्यामुळेच आजकाल प्रत्येकजण पैशाच्या पाठीमागे लागलेला दिसतो आहे. तर आजच्या भागामध्ये आम्ही तुम्हाला एक असा मंत्र सांगणार आहोत ज्या मंत्राचा जाप केल्यानंतर अदृश्य शक्तींना जागृत केलं जाईल आणि त्या अदृश्य शक्ती तुम्हाला ताबडतोब धन प्राप्त करून देतील. विशेष म्हणजे हा उपाय करण्यासाठी तुम्हाला कोणत्याही अटी नियमांचं पालन करण्याची गरज नाही. तुम्ही केवळ संध्याकाळी हा उपाय करायचा आहे आणि हा उपाय करताना कोणतीही अट नियम नाही. कोणत्याही वयाचा व्यक्ती, स्त्री असो, पुरुष असो, उभयलिंगी असो किंवा म्हातारा असो, तरुण असो, अबालवृद्ध असो, बालक असो, कोणताही व्यक्ती हा उपाय करू शकतो. तर अत्यंत साधा सोपा असा हा उपाय आहे. चला तर मग बघूयात हा उपाय कोणता आहे की कोणत्या मंत्राच्या जापाने तुम्हाला श्रीमंतीची अनुभूती होईल. तर त्यासाठी मित्रांनो, आपल्याला संध्याकाळच्या वेळेला दुर्गा मातेचा फोटो घ्यायचा आहे. मूर्ती असेल तर उत्तम किंवा फोटो असला तरीही चालेल. तर त्या दुर्गा मातेच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर तुम्हाला लाल आसन टाकून बसायचंय. म्हणजे चटई अंथरा, एखादी सतरंजी अंथरा, दुपटं अंथरा, काही अंथरा, मात्र ते लाल रंगाचं असलं पाहिजे. आणि दुर्गा देवीच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर तुम्हाला दिवा लावायचा आहे आणि लाल आसनावरती बसायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला एका मंत्राचा जाप करायचा आहे. रात्री तुम्ही दिवस मावळल्यानंतर हा उपाय करायचा आहे आणि कमीत कमी 21 वेळा, जास्तीत जास्त तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढा वेळा तुम्ही या मंत्राचा जाप करू शकता. तर तो मंत्र आहे ओम ह्रीं पद्मावती देवी त्रैलोक्य वार्ता कथय कथय हिं स्वाहा. मंत्र पुन्हा एकदा ऐका, ओम ह्रीं पद्मावती देवी त्रैलोक्य वार्ता कथय कथय ह्रीं स्वाहा. तर या मंत्राचा जाप तुम्हाला कमीत कमी 21 वेळा आणि जास्तीत जास्त कितीही वेळा केला तरी चालेल. दररोज संध्याकाळी जर हा उपाय केला तर निश्चित रूपानं तुम्हाला तुमच्या घरात धन, सुख, समृद्धी, ऐश्वर, संपन्नता आणि माता लक्ष्मीची कृपादृष्टी लागलेली पाहायला मिळेल. तर अशाच उपायांसाठी Marathi All Updateला सबस्क्राईब करा.